नमस्कार मित्रांनो
नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत.
नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत.
तर मित्रांनो आम्ही आलोय आता भरवस फाट्यावर. का या ठिकाणी मोठं कृषी प्रदर्शन आहे.
दीनानाथ गाडेकर मानुरी इथं समोर.
कुठले? आपले व्हिडिओ नेहमी बघ पाहता ना?
हो नेहमी नेहमी बघतो.
तर मित्रांनो आता आमची गाडी या ठिकाणी पार्किंगला लावली. आज शेवटचा दिवस आहे आज नऊ तारीख आहे. आणि इथं आज अं, काही इतक्या गाड्या नाही आहे नाही तर रोज फार गर्दी असायची या ठिकाणी. तर चला जाऊया कृषी प्रदर्शनाकडे. तर या ठिकाणी बरेच असे रसगुराळाचे दुकानं लागलेले आहे, काही हॉटेल्स लागलेले आहे का नाही बाबाराव?
हा नाही नाही पूर्ण म्हणजे ना सात दिवसापासून इतकी गर्दी इथं लाखो लाखो संख्या आहे डायरेक्ट हो डायरेक्ट असं आहे का म्हणजे पाहण्यासारखं आहे इथं
तर इथं लाखोनी लोक यायचे रोज.
हो
तर बघा बरेच हॉटेल काय काय आले थंडगार पेय खूप सारे स्टॉल पण आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला.
नवीन नवीन स्टॉल लागले
तसंच रस्त्याच्या कडेला तिकडं लहान मुलांसाठी ते राट पाळणे पण आले जम्पिंग जपांग सारखे काही टोपीवाले चष्म्यावाले बरेच स्टॉल लागले या ठिकाणी. हे बघा खूप मोठं कृषी प्रदर्शन नाही का? हे बघा हा बोर्ड आहे समोर. तर मित्रांनो बघा समोर कृषी प्रदर्शनचा बोर्ड आहे. वर तो एक फुगा पण आहे बघा. वर हवेत उडतोय तो फुगा. तसंच या ठिकाणी एंट्रीलाच इथं हे या कृषी प्रदर्शनाच्या एंट्रीलाच हा कारंजा इथे लावलेला आहे. तर चला जाऊया आतमध्ये. चला. माऊली पा प्रचंड ऊन झालंय. तर आता या ठिकाणाहून एंट्री करायची आहे आपल्याला. चला या बाजूने.
तुम्हाला तिकडे आम- आम्हाला नाही काय पोट मग तुम्ही पेव राहिले मग तुम्ही म्हणते का आम्हाला प्या म्हणून हं?
अहो, इकडे पण फोटो काढता आपल्याला फोटो काढता इकडे ना अहो, दूध तुम्हाला दूध देतो, दूध देतो अहो तुम्हाला दूध देतो इकडे या. तुम्हाला दूध देतो
तुम्ही तर डायरेक्ट एवढे मग प्याते आहे हं?
अहो सगळं तुम्हाला फोटो काढ रे भाई फोटो काढ अरे तुला माहित नाही कोण आहे मग फोटो काढ भाईचा
तर मित्रांनो या ठिकाणी हे बाउन्सर सुद्धा आपले व्हिडिओ नेहमी बघतात तर तेही भेटले.
तुम्ही बोला तुम्ही बोला काय कॉमेडी बिमेडी करा What is
हे बघा इकडे फोटो काढताय.
चला मित्रांनो माझ्या हो का भाऊ सर?
हा बोला ना.
तुम्ही नेमकं काय खाते हो खरंच?
काय ते करते चिक्कीचा आटा.
शेतीचा आटा?
हा.
आम्हाला तरी सांगा चला तुमच्या तरी बॉड्या बनवतो आम्ही
नाही एक काम करा, तुम्ही घरी या तुम्हाला देतो पिसून तुम्हाला आणि मस्त तुम्ही मग आटा करत राहा.
हा का? अहो पण तुम्ही पिसू का त्या पण ते तुम्ही जर बादलीभर दुधाचा आवाज येते आहे
मग दूध प्यायला असं होतं ना बॉडी होती ना दूध प्यायल्यावरच होतं
हा का?
बॉडी बनते अशी बनते ना इकडं.
बॉडी मग सर्व दुधावर जास्त आहे इथं.
तर मित्रांनो या बाउन्सरने आमच्या सर्वांचे फोटो काढले या ठिकाणी. आता आम्ही आलोय कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी.
पिणं आलाय
तर या एंट्रीलाच छत्रपती शिवाजी महाराजांची खूप भारी मूर्ती आहे बघा.
पाणी पण किती बरं चाललं आहे ना.